आपल्या शरीराचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं डोकं. त्या डोक्याला स्वच्छ ठेवण्यासाठी केला जाणारा उपचार म्हणजे नस्य. नासाही शिरसो द्वारम. आपलं नाक जे आहे ते आपल्या डोक्याचं म्हणजे शिरोहृदयाचं द्वार आहे. शिरोहृदय म्हणजे आपला मेंदू, ज्याच्यामुळं बुद्धी आपल्याला प्रतीत होते ते म्हणजे आपला मेंदू. तर आपल्या मेंदूला खूप वापरलं जात आहे. नस्य करणं म्हणजे नाकात औषध टाकणं नुसतं नव्हे. नस्याच्या पूर्वी छान अभ्यंग केलं पाहिजे, त्यानंतर थोडंसं स्वेदनही केलं पाहिजे. त्यानंतर दोष सुटल्यानंतर नाकातून मल बाहेर पडण्यासाठी उत्सुक असतात, त्यावेळी ते नाकात औषध टाकलं जातं. नस्य केल्यामुळं आपलं डोकं तर शांतच होतं, जुनाट सर्दीसारखे आजार तर बरे होतातच, त्यासोबतच मेंदू विकृतीमध्ये अनेक प्रकारच्या ब्रेन डिसऑर्डर्समध्ये नस्याचा वापर चांगल्या पद्धतीनं करता येतो. पक्षाघात म्हणजे पॅरालिसिस सारख्या दुर्धर आणि जीर्ण होत जाणाऱ्या आजारावर तर हे उत्तम रामबाण उपायच आहे.